सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत भारा भागवत लिखित विमान चोर विरुद्ध फास्टर फेणे हे त्यांचं पुस्तक. शेवट पुस्तकाच्या आता जवळ आलेलं आहे आणि आजच्या भागाचं शीर्षक आहे आनंदी आनंद. सुरू करते. पळवलेल्या विमानात आता दोनच डाकू उरले होते आणि ते कॉकपीटमध्ये होते. फ्लाईट लेफ्टनंट घोषनी केलेल्या त्रिवार घोषणेमुळे ते काही वेळ बावरल्यासारखे उभे होते, कारण हवेतून घुमत येणाऱ्या त्या आवाजाचे नेमके उगमस्थान कोणते असेल हे त्यांना कळत नव्हतं. बरं, स्वतःची मशीन गन चालवावी तर नेम तरी कुठे धरायचा आणि आपला नेम चुकला तर प्रत्युत्तर काय मिळणार हे ठरलेलंच होतं. त्यामुळे पंधरा वीस सेकंद स्तब्धतेत निघून गेली खरी, पण अखेर त्यांना शहाणपण पत्करावे लागले. दोघेही विमानाची शिडी उतरून खाली येताना दिसले. फास्टर फेणे ते बघायला नव्हता, नाहीतर त्यातल्या एकाला त्यानं निश्चित ओळखलं असतं. त्यानेच गलोलीने जखमी केलेला तो जाफर. शिडीची शेवटची पायरी उतरून घोषसाहेबांचा क्रुद्ध स्वर त्यांच्या कानावर पडला. एक नंबर एक, तुम्हारा हात जेब में क्यों? निकालो बाहर, हथियार के साथ. लगेच हात खिशाबाहेर निघाला. त्या हातात काय असेल ते नीट दिसतही नव्हतं, पण त्याला जास्त थांबायला विमान बहादर घोषनी वेळच दिला नाही. ते जास्तच आवाज चढवून ओरडले, वह कुआ देखा, दौड़ना उस तरफ, फौरन, जल्दी, एक दो तीन. नंबर एक उर्फ जाफर विहिरीच्या दिशेनं धावला. या ठीक, हवेतून गडगडाट व्हावा तसे शब्द आले. अब हाथ में जो चीज है वो फेंक दो कुएं में. आणि कढईत गुलाबजाम सोडावा तसे नंबर एकने ते बॉम्बचे बोचके विहिरीत अलगद सोडून दिले. पण नंबर दोन अजून बराच मागे होता. तो कावरा बावरा होऊन इतस्ततः पाहत होता, पण त्याला काही उमजतच नव्हतं. एक तर आता झपाट्यानं पसरत चाललेला काळोख आणि ही कुठल्या तरी अज्ञात केंद्रावरून प्रसारित होणारी आकाशवाणी. दुसरं असं की मघा वॉकीटॉकीतून मिळालेल्या धमकीचं काय? ते सारे बॉर्डर सिक्युरिटीचे जवान आहेत तरी कुठे? आणि नंबर एकवरची नजर उठवून घोष घाईने याच्याकडे पाहतात तो हा औदुंबराखाली येऊन पोचलाही होता. पण हे काय, याचा हात अजून मागे का? नंबर दो, ते ओरडले, हात आगे लो. हात पुढे झाला. त्यात मशीन गन होती. दुसराही हात तिच्यावर आवळला गेला. गन वरती रोखली गेली, झाडावर. कारण हा गडगडाट करणारं पिशाच या झाडावर बसलेलं असणार हे त्याला कळलं होतं. त्याने मशीन गनचा चाप दाबला, पण त्याचा नेम चुकला.
कारण या यांत्रिक बंदुकीतून गोळी सुटली असली तरी तिनं घोष साहेबांच्या नखालाही स्पर्श केला नाही. इतकंच नव्हे तर गोळी सुटून कुठे भलतीकडे उडाली असेल तर तिचा उड्डाण मार्गही त्यांना दिसला नाही. मात्र ते स्वतः क्षणार्धात सावध झाले होते आणि त्यांनी आपली मशीन गन खाली रोखून बार काढला होता. गोळ्या सुटल्या आणि खाली जाऊन जमिनीत घुसल्या. डाकूला एकही गोळी लागली नाही हे एका परीनं बरंच झालं. तो स्वतः पुढे सटकला होता, पण त्याला भीती इतकंच आश्चर्यानेही ग्रासलं होतं. कारण आता त्याच्या लक्षात आलं होतं की आपल्या मशीनगनमधून गोळी सुटली नव्हती. त्यानंतर त्यानं पुन्हा पुन्हा चाप दाबला तरी गोळी सुटली नाही. हे काय महान आश्चर्य! हां, बरोबर, ही संपलेल्या काडतुसांची फडतूस माळ आहे. या जिवंत गोळ्या नाहीतच मुळी. पण असं तरी कसं व्हावं? त्याला या चमत्काराचा काही उलगडाच होईना. पण काही असो, तो आता ताबडतोब विहिरीकडे धावला आणि त्या बेकार अवजाड हत्याराला त्यानं हताशपणे जलसमाधी दिली. झाडावर बसलेल्या घोष साहेबांनी या मशीनगनी चमत्काराचा अर्थ कळेना, पण काही झालं तरी त्यांच्या दृष्टीने हा प्रकार जितका अनपेक्षित तितकाच विनोदी होता. त्यामुळे ते निर्घोरपणे हसत सुटले. नंतर अर्थात ते आपले हत्यार घेऊन खाली उतरले आणि मशीनगन डाकूवर तशीच रोखलेली ठेवून त्यांनी पुकार केला, फास्टर फेणे, बाहर आ जाओ, हमारी जीत हो गई. आणि कोठडीचा दरवाजा खाडकन उघडून फास्टर फेणे बाहेर आला आणि त्याच्या मागोमाग you know who, Kakaji of you know. काकाजींनी बाहेर येताच कोठडीचा दरवाजा मात्र पुन्हा बंद केला आणि त्याला कडी लावली. डाकू हा प्राणी झुरळासारखा चिवट असतो हे फास्टर फेणेला इंग्रजीत म्हणाले. कितीही झोडपला तरी केव्हा उलटेल याचा नेम नाही. पण आता खरं तर कोणताही डाकू केव्हाही उलटण्याचा धोका राहिला नव्हता, कारण विहिरीपाशी हतबल होऊन उभे असलेले अखेरचे दोन्ही डाकू लवकरच बंदिवान झाले. त्यांना करकचून बांधायला दोरी म्हणून ती शिडी उपयोगी पडली. हे बरं केलं घोष काका, फास्टर फेणे उत्साहाने म्हणाला. शिडीची साडी दोघांना मिळून नेसवली. आता यांचं पुढे काय करायचं? त्यांना डंप करायचं या कचरापेटीत. बंद कोठीकडे बोट दाखवीत ते म्हणाले. अखेरपर्यंत आपल्या बॉसची साथ करू द्या त्यांना. लगेच त्या दोघांची वळकटी लोटत लोटत मंडळींनी कोठडीजवळ नेली. वाटेत दोघांनीही यांची खूप आर्जव केली. साहेब, आम्ही गुन्हेगार नाही. त्या लंगड्याने आम्हाला धमक्या देऊन आपल्या कटात ओढलं, एक डाकू कळवळून म्हणाला. धमक्या देऊन की आमिष दाखवून? हमें माफ करना साहब, हम आपके पैर छूते हैं. छोड दो सारी छुताछूत, घोषसाहेब ओरडले. तुम्हाला माफ करण्याची वेळ निघून गेली आहे. तुम्ही शस्त्र घेऊन बाहेर आलात आणि माझ्यावर गोळी झाडलीत तेव्हाच तुमचा इन्साफ होऊन चुकलाय. चला शिरा त्या कोंडवाड्यात, शिरा.
आणि दोघांनाही कोठडीत बंदिवान होणं भाग पडलं. कोठडीला लगेच कडीला घालण्यात आली. काही झालं तरी मुत्सद्दी काकाजींचा सल्ला अमान्य करणं कोणालाही शक्य नव्हतं. चला, आता जम्बोत बिनधोकपणे प्रवेश करायला हरकत नाही, घोषकाका म्हणाले. आतल्या पाच डझन प्रवाशांना एकूण कल्पना आली असेलच, फास्टर फेणे म्हणाला. आपली वाटच बघत असतील ते. लेकिन उनमें से कोई भी दरवाजे तक आया नहीं. शायद they still have their doubts, Kakaji म्हणाले. साहजिकच आहे, घोषसाहेब म्हणाले. मृत्यूच्या अगदी दारात गेलेली माणसं ती. आपण आता सुखरूप आहोत हे त्यांना एकदम कसं पटेल? या घालमेलीत काकाजी स्वतःच्या जखमांचं दुःख विसरले होते. त्यांना पुन्हा वेदना जाणवू लागल्यामुळे ते झाडाखालीच बसून राहिले. बन्या विम विमानाकडे निघाला. घोष आधीच विमान शिडीच्या दोन पायऱ्या चढले होते. मगाचं वाक्य त्यांनी उच्चारलं मात्र. विमानाच्या दारात एकामागून एक माणसं जमायला लागली होती. हा हा म्हणता तिथं वीस पंचवीस उत्सुक प्रवाशांची एक समितीच जमा झाली. त्यातच उतारूंनी क्षणापूर्वी बंधमुक्त केलेले विमानाचे कॅप्टन पार्कर आणि त्यांचे को पायलट आणि इंजिनियर होते. त्यांनी हर्षभराने फ्लाईट लेफ्टनंट घोषशी हस्तांदोलन केलं. You are our saviours, Captain Parker म्हणाले. घोष हसले. Not at all, असं म्हणून त्यांनी सर्व प्रवाशांना उद्देशून म्हटलं, Good evening everybody. You know you are quite safe now. Safe? हम पूरे सेफ है? सचमुच? ते बदमाश डाकू ते गिरफ्तार झाले. तुम चिंता मत करो. Thank you general साहब. ईश्वर तुम्हारा भला करे. मला प्रमोशन देऊ नका, मी जनरल नाही, साधा लेफ्टनंट आहे आणि आभार माझे मानू नका. Thank this brave young man. आणि बन्याच्या गळ्यात हात टाकून घोष म्हणाले, याचं नाव आम्हाला माहीत आहे, फास्टर फेणे. हे मराठी उत्तर देशमुख देत होते. आमचा सहप्रवासीच आहे तो. हम जानते हैं उसको, दुसरे कोणीतरी उद्गारले. लेकिन फास्टर फेणे, तुम्हारे बाकी दोस्त किधर है? हमारे बच्चे? जल्दी बोल. शेटाणी तेवढ्यात सर्वांना मागे हटवीत पुढे झाल्या. त्यांच्या डोळ्यातून गंगा यमुना वाहत होत्या. त्यांनी बन्याला ओढून पोटाशी धरला आणि त्याचे गाल कुरवाळले. मेरे लाल, बोल, जल्दी बोल, हमारे बच्चे किधर है? इतरही आयामाया आता पुढे झाल्या. शंभू किधर है? छोटू किधर है? निनी का क्या हुआ? बन्यानं मोठ्या मुश्किलीनं स्वतःची सोडवणूक करून घेतली आणि तो उद्गारला, सब सब ठीक है, किसी का भी कुछ बुरा नहीं हुआ. सर्वांच्या आनंदाश्रूत शोकाश्रूही मिसळले होते. रडवेल्या झालेल्या माता भगिनी आधी चौकशी करीत होत्या आपल्या पोराबाळांची, पण फ्लाईट लेफ्टनंटनी त्यांचं ताबडतोब समाधान केलं. मैं तो पहले से ही कह चुका हूँ, तमाम बच्चे सुरक्षित है. यहाँ नहीं, वहाँ बॉर्डर पे अपना सीमा सुरक्षा दल उनकी देखभाल कर रहा है.
अरे भगवान, कितनी कृपा तेरी. जय शिवशंकर. आखिर हमारी प्रार्थना सफल ठहरी. कर्नल साहब, अब तो हमारा जी नहीं ठहरता. हमें सारा किस्सा सुनाइए. इन डाकुओं को कैसे पकड़ा तुमने? कर्नल, यह ठीक, एक एक स्टेप मुझे आप नीचे उतार रहे हैं, लेकिन हमें यह विमान की सीढ़ी तो चढ़ने दो. घोष साहेब म्हणाले. आत आल्यावर आपली बैठक भरवू, मी सगळं सांगेन तुम्हाला. हाँ हाँ, क्या बेवकूफ़ है हम. अरे साहब को अंदर तो आने दो, हटो, पीछे हटो. लोकांची गर्दी मागे हटली आणि फ्लाईट लेफ्टनंट घोष आणि बनेश उर्फ फास्टर फेणे यांच्या स्वाऱ्या आत घुसल्या. घोष बोलून चालून लष्करी अधिकारी, त्यामुळे त्यांच्या अंगाशी कुणी फार लगट केली नाही. पण फास्टर फेणेला मात्र सर्वांनी वेढला, कुरवाळला, त्याचे मुके घेतले, त्याची पाठ रगडली, त्याला उंच उचलून धरला. या साऱ्या प्रेमाच्या धबधब्यातून तो चिंब होऊन मुरगळून बाहेर पडला तेव्हा त्याच्या अंगावरच्या सुप्रसिद्ध बुद्धिबळपटावरची सारी प्यादी उसवली होती आणि पट पाठीवर फाटला होता. पण त्या अत्याचाराचं त्याला काही वाटलं नाही, इतकं त्याचं मन धन्यतेनं भरून गेलं होतं. आता काही मंडळी विमानातल्या मऊ खुर्चीवर आसनस्थ झाली, पण काहींनी उभ्या उभ्याच आमच्या जोडगिळे जोडगोळीला घेराव घातला. फास्टर फेणे आणि त्याचे घोष काका यांच्यावर पुनश्च प्रश्नांचा मारा सुरू झाला. दोघेही आळीपाळीने प्रश्नांची उत्तरं देत होते. शेवटच्या क्षणी मी मरायचा, पण चमत्कार झाला आणि बचावलो, फ्लाईट लेफ्टनंट घोषने समारोप केला. कारण नंबर दोनच्या मशीन गनमध्ये फुसकी काडतुसं होती. गॉश, ते कसं काय? त्याचं कारण माझ्या नंतर लक्षात आलं मंडळी. चोराचोरातही परस्परांबद्दल विश्वास नसतो. विमानातून उतरून कोठडीकडे जाताना लीडर शर्माने मुद्दामच हा बंदोबस्त केला होता. आपले साथीदार ऐनवेळी आपल्यावर उलटू नयेत म्हणून त्याने मशीन गन निकामी केली होती. त्याला वाटलं असणार यापेक्षा बॉम्ब बरा. तितकी पाळी आली तर बॉम्ब फेकून इतरांबरोबर ते दोघेही खलास झाले असते. सर्व हकीकत ऐकून झाली आणि प्रवाशांचे जीव भांड्यात पडले. आपण पूर्णपणे संकटमुक्त झालो आहोत आणि शिवाय दोन दिशांनी वायुदलाची दोन विमानं खरोखरीच यायला निघाली. हे ऐकल्यावर कोणाच्याही मनात आता भीतीचा लवलेश उरला नाही. चंदनमल झवेरी आणि रूपकिशोर खन्ना या दोघा धनपतींना तर जादाच आनंदाचं भरतं आलं, कारण त्यांच्याकडून जबरदस्तीने लुंगावलेले धनादेश बँकेपर्यंत पोचण्याआधीच त्याची वासलात झाल्याचं त्यांना आता निश्चित कळलं होतं.
लहान मुलांच्या बहादुरीचं वृत्त ऐकून दोघेही इतके गहिवरले होते की त्यांनी एका बालकल्याण संस्थेला प्रत्येकी वीस हजार रुपयांची देणगी तिथल्या तिथं जाहीर करून टाकली. आता मध्येच कॅप्टन पार्करना प्रेरणा झाली आणि ते ताडकन उठून उभे राहिले. अजी यह क्या बात है, ते उद्गारले आणि त्यांनी इंग्रजीत एक गोड फरमान सोडलं. आमचे एव्हर अलर्ट स्टुअर्ड आणि हवाई सुंदरी करतायत तरी काय? आपल्या या दोन्ही हिरोंना आपण ट्रीट करायला नको का? My dear friends, run to the galley and bring something nice to eat. And remember, अगर हो सकता है तो पैंसठ की ज़रूर है, fifty five dishes. Sixty five, faster फेणेनं आठवण करून दिली. हमारे पूज्य काकाजी बाहर बैठे हैं घायल होकर. यावर मंडळीत हळहळ व्यक्त करणारे उद्गार निघाले आणि काही जण तर लगेच काकाजींना मिरवत आणण्यासाठी आपल्या हातांची पालखी करून धावले देखील. हा सगळा आनंदाचा सोहळा संपेपर्यंत रात्रीचे साडेआठ वाजले होते. एकाएकी दोन दिशांनी विमानांचं घोंगावणं ऐकू येऊ लागलं. एक येत होतं सरहद्दीकडून आणि दुसरं जम्मूकडून. दोन्ही विमानं लवकरच जमिनीला टेकली. जिथे धावपट्टी बनवण्याचं कधी कोणाच्या स्वप्नातही आलं नसेल अशा त्या ओस वैराण पण प्रचंड सप अंशी सपाट मैदानात एक नाही, दोन नाही, तीन मोठी विमानं बिनदक्कत उभी होती. जम्बोमधील वायरलेस यंत्रणा निकामी झालेली असली तरी फ्लाईट लेफ्टनंट घोष आणि कॅप्टन पार्कर आपल्या सर्चलाईटची विवक्षित उघडझाप करीत आपण सुरक्षित असल्याची खबर देत होते. काही क्षणातच विमानांची दारं उघडली. जम्मूच्या विमानातून पोलीस फौज उतरली आणि सरहद्दीकडून आलेल्या फायटरमधून सीमासैनिक उतरले. दोन्ही तुकड्या शस्त्रसज्ज होत्या, पण शस्त्रांची आता जरूरच उरली नव्हती. हां, पण सीमावाल्या विमानातून नुसती शस्त्रधारी तुकडीच उतरली असं नाही, हातकड्या घातलेले दोन कैदीही उतरले. उमराणी उर्फ सूरजमल जाट आणि अब्दुल्ला उर्फ अलाउद्दीन. पण त्यांचाही फारसा विचार करू नका बालमित्रांनो. त्यांच्याबरोबर आलेल्या त्या बालचमूकडे पहा. तो शंभू उर्फ लंबूस, तो मट्टू उर्फ गट्टूलाल, ललिता आणि प्रतिमा या दोन प्रेमळ तायड्या, ठिशाव ठिशाववाला छोटू ओ ओ ओ वाली निन्नी, ही दोन गोड बाळं आणि बन्या म्हणून ओरडत धावत आलेली आणि आसवे ढाळत फास्टर फेणेच्या गळ्यात पडलेली त्याची लाडकी बहीण माली. बन्या, माली म्हणत होती, सगळं सगळं ठीक आहे ना? सगळं ठीक आहे माले, एकदम ओके. आता मामीला तार करायला हरकत नाही की आम्ही केलं ते चांगलंच केलं, भलतं सलतं नाही. दुसऱ्या बालबच्च्यांचेही स्वागत त्यांच्या वडील मंडळींनी इतक्याच प्रेमाने केलं.
हे मित्रांनो, तुम्हाला सांगायला नकोच आता. एका प्रचंड संकटातून पार पडलेली फास्टर फेणे आणि कंपनी सर्वांच्या आकर्षणाचं केंद्र बनली होती. त्यांच्यावर प्रेमानंदाचा नुसता वर्षाव होत होता. त्या साऱ्या प्रीती सोहळ्याचं वर्णन मी करणार नाही, कारण माझ्या लेखणीत तेवढं सामर्थ्यच नाही. तसंच ही सारी बालगोपाळ मंडळी पुढे आपापल्या ठिकाणावर कशी गेली हेही मी सांगत बसत नाही, कारण तुम्ही ते चित्रकल्पनेनं रंगवू शकता. झालंच तर कोठडीतले ते तीन डाकू आणि सीमेकडून हवाई मार्गे वापस आलेल्या त्यांच्या दोन साथीदारांची पार्सलं यांची पुढे कुठपर्यंत धिंड निघाली तोही वृक्षवृत्तांत तुम्हाला मी सांगणार नाही. आतापर्यंत त्यांची कशी फेफे उडाली ते तुम्ही पाहिलंच आहे. आता पुढे त्यांचे काय करायचे ते आपण न्याय न्यायदेवतेकडे सोपवूया आणि ही खूप लांबलेली फास्टर फेणे कथा इथेच संप संपवूया. तर मंडळी, अशी ही विमान चोर विरुद्ध फास्टर फेणे ही कथा नक्की तुम्हाला आवडली असेल याची खात्री आहे. पुन्हा अशाच एखाद्या छानशा गोष्टीच्या पुस्तकासह भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.